चला, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. Yes, good evening Darshan, Mangesh, Priyanka, Madhuri, चला प्रकाश, चेतन, प्रशांत, सुनीता, गुड इव्हिनिंग. प्रत्येकाने एक एक लाईक करायचं आहे. लगेच आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करणार आहे. ओके, येस. तर व्हेरी इम्पॉर्टंट अशी प्रश्नपत्रिका आपल्या समोर आहे आणि जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, आतापर्यंत आपण या बॅचमध्ये 200 प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ठीक आहे, आणि अजूनही आपला हा जो काय प्रयत्न आहे तो वाढतच जाणार आहे. त्यामध्ये कुठलाही मित्रांनो या ठिकाणी कमी आपण ठेवत नाही, फक्त 240 मध्ये सगळं काही देतोय. म्हणजे व्हिडिओ लेक्चर पण आहेत, नोट्स पण आहेत, प्रश्नपत्रिका पण आहेत, फक्त 240 मध्ये आहेत. आतापर्यंत 200 प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटलेल्या आहेत आणि याच्यापेक्षा जास्त भेटणार आहेत. यामध्ये लिपिकच्या पण आहेत, शिपाईच्या पण आहेत, ड्रायव्हरसाठी पण आहेत, तिन्हीच्या पण तुम्हाला या ठिकाणी फक्त 240 मध्ये सगळं काही भेटत आहे. ओके, कसं घ्यायचं आहे तर फक्त 240 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं, तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ऍड केलं जातं, हे सगळं कंटेंट तुम्हाला भेटून जातं. आपण आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. आणि आपलं मोफत सुद्धा आपण भरपूर काही युट्यूबला दिलेलं आहे, आपल्या EXAMWADI Telegram चॅनलला सुद्धा मोफत भरपूर काही कंटेंट दिलेला आहे, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून कोणाला ओळखले जाते असं आपल्याला स्क्रीनवर विचारलेलं आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? येस, तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, <clears throat> Mahatma Phule यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड, ठीक आहे, शेतकऱ्यांचा आसूड, ओके, यामधून शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या काय केलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्यांच्या हक्कासाठी या ठिकाणी लढा दिलेला आहे. हा येस, तर त्यामुळे महात्मा फुले यांना शेतकऱ्यांचा कैवारी असं म्हटलं जातं. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल जर आपण बघितलं तर काय आहे मित्रांनो, तर यांना काय म्हटलं जातं, तर यांना कृषी रत्न असं म्हटलं जातं. ठीक आहे, कृषी रत्न असं यांना म्हटलं जातं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा, कृषी रत्न. ओके, येस. चला, विदर्भामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं कार्य आहे. महाराष्ट्रात संत तुकाराम 34 किलोमीटर एवढी धावलेली होती, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर कधी धावली ते आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, येस. आणि कोणत्या दोन ठिकाणादरम्यान धावली, तर मुंबईमध्ये बोरीबंदर, ठीक आहे, बोरीबंदर.
बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावली होती. ठीक आहे, बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावली होती. बोरीबंदर ते ठाणे किंवा मुंबई ते ठाणे असं पण बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर कधी मित्रांनो? येस, तर 1853. ओके, 16 एप्रिल 16 एप्रिल 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे या ठिकाणी भारतातील पहिली रेल्वे या ठिकाणी धावलेली होती. Very good. पुढे जाऊ लगेच मग पुढच्या प्रश्नाकडे. लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ओके, तर उल्कापातामुळे हे तयार झालेलं सरोवर आहे. ठीक आहे, उल्कापातामुळे तयार झालेलं हे सरोवर आहे, तयार झालेले सरोवर. ओके, उल्कापातामुळे तयार झालेलं हे सरोवर आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. Very good. तर कुठं आहे मित्रांनो? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, कुठं आहे? बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे लोणार सरोवर. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. कशामुळं? उल्कापातामुळे तयार झालेलं हे सरोवर आहे. पुढे जाऊ लगेचच. ओके, रक्तातील साखरेचे प्रमाण, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करणारे संप्रेरक कोणते आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करणारे संप्रेरक खालीलपैकी कोणता आहे? ओके, येस. मग जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, आपण ज्यावेळेस डायबिटीस होतो म्हणजे नक्की काय होतं? ठीक आहे, एखाद्याला आपल्याला मधुमेह होतो ना म्हणजे नक्की काय होतं मित्रांनो? मधुमेह. ओके, मधुमेह किंवा त्यालाच आपण डायबिटीस म्हणू शकता इंग्लिशमध्ये. तर नेमका डायबिटीस होतो म्हणजे नक्की काय होतं? ठीक आहे, येस. तर जसं की आपल्याला माहिती आहे, आपल्या पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड यामधून स्रवणारे हे संप्रेरक जे आहे कोणतं? इन्सुलिन. Very good. तर इन्सुलिन हे कुठून स्रवतं? तर आपल्या स्वादुपिंडातून स्रवतं. ओके, स्वादुपिंड, तर स्वादुपिंडातून, ओके, स्वादुपिंडातून स्रवणारे हे जे काही संप्रेरक आहे स्रवणारे, ओके, हे संप्रेरक काय करतं मित्रांनो? तर साखरेचे नियंत्रण करतं. काय करतं? साखरेचं नियंत्रण करतं. ह्याची जर कमतरता झाली, ठीक आहे, याची जर कमतरता झाली, याची जर काय झाली मित्रांनो? कमतरता, याच्या कमतरतेमुळे, ओके, याच्या कमतरतेमुळे काय होतं मित्रांनो? मधुमेह होतो. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. याच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. म्हणजेच आपलं पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक सी याचं बरोबर उत्तर आहे. पुढे जाऊ लगेचच. हा, स्वादुपिंडालाच पॅनक्रियाज, जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांनी इंग्लिशमधून हे विज्ञान शिकलेलं असतं, त्यामुळे त्यांच्यासाठी पण आपण हे शब्द वापरत जाऊ अधूनमधून. पण पॅनक्रियाजमधून स्रवणार.
भारतीय संविधानाचे कलम 324 हे कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. भारतीय संविधानाचे कलम 324 हे कशाशी संबंधित आहे? ओके, आता जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट कशामुळे आहे, तर सध्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका चालू आहेत तर त्या दृष्टीने पण हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण कलम 324 मध्ये काय केलेलं आहे? ओके, हां, कलम 324 मध्ये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना आणि त्यांचे अधिकार यांच्याशी संबंधित या ठिकाणी दिलेला आहे. कलम 324 म्हणजेच निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. कशाशी? निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे. वित्त आयोगाशी संबंधित कोणतं कलम आहे? तर कलम 280, कलम 280 हे काय आहे? वित्त आयोगाशी संबंधित आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. Very good. पुढे जाऊ लगेच. जालियनवाला बाग हत्याकांड 1919 मध्ये कोणत्या शहरामध्ये घडलं असं आपल्याला विचारलं. ओके, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये घडलं? मग आपल्याला माहिती आहे जालियनवाला बाग हत्याकांड जे की जनरल डायरने या ठिकाणी बेछूट गोळीबार केलेला होता. कधी घडलं होतं मित्रांनो? तर 13 एप्रिल, ठीक आहे, 13 एप्रिल 1919, 13 एप्रिल 1919 ला पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी घडलेलं होतं. ठीक आहे, अमृतसर पंजाब या ठिकाणी, पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं होतं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प कोणता आहे आणि तो कोणत्या नदीवर आहे, त्याच्या जलाशयाला कोणतं नाव दिलेलं आहे, असं पण आपल्याला बऱ्याचदा विचारलं जातं. तर सगळ्यात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प कोणता आहे मित्रांनो? येस येस, हां, आणि हा जो काय प्रकल्प आहे तर आशियातील सगळ्यात मोठा मातीच्या धरणापैकी एक आहे, हे पण लक्षात ठेवा. तर कोणता आहे? जायकवाडी. ठीक आहे, जायकवाडी. तर कोणत्या नदीवर बांधलेला आहे? तर गोदावरी नदीवर आहे. ठीक आहे, कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? गोदावरी नदीवर आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे. तर याच्या या ठिकाणी हा जे काही जलाशय आहे तर त्यालाच काय म्हटलं जातं? नाथसागर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? नाथसागर. तर हे पण आपण लक्षात. पुढे बघा, हसवणारा वायू याचे रासायनिक नाव काय असं आपल्याला विचारलेलं आहे. हसवणारा वायू याचे रासायनिक नाव काय आहे? तर काय मित्रांनो हसवणारा वायू? लाफिंग गॅस असं पण त्याला म्हटलं जातं. Okay, laughing gas, laughing gas असं पण त्याला म्हटलं जातं. लाफिंग गॅस म्हणजेच हसवणारा वायू काय आहे? येस, N2O म्हणजेच नायट्रस ऑक्साईड. पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे, N2 nitrous oxide. Very good.
पुढे जाऊ लगेच मग पुढच्या प्रश्नाकडे. येस येस, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतोय. येस, चला पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते असं आपल्याला विचारलेलं आहे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ओके, तर कोणते मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं भारताचे राष्ट्रीय फूल, येस, तर कमळ हे आहे. त्याचं जर आपल्याला विचारलं की हा येस, नेलुम्बो न्यूसेफेरा असं पण त्याचं सायंटिफिक नाव आहे, ते पण लक्षात ठेवा. पुढे बघा, आशियाई विकास बँक याचे मुख्यालय कुठे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आशियाई विकास बँक याचे मुख्यालय कुठे आहे? ओके, जसं की आशियाई देशांना विकासासाठी मदत करणारं आशियाई बँक आहे, तर याचं मुख्यालय कुठं आहे मित्रांनो ADBचं? तर याचं मुख्यालय आहे मनिला, फिलिपाईन्स या ठिकाणी. कुठं? मनिला, फिलिपाईन्स या देशामध्ये आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. फिलिपाईन्स या देशामध्ये मनिला या ठिकाणी. पुढे बघा, भारताचा नेपोलियन कोणाला म्हटले जाते? भारताचा नेपोलियन असं कोणाला म्हटले जाते असं आपल्याला विचारलेलं आहे. ओके, जसं की आपल्याला माहिती आहे गुप्त वंशाचा हा राजा आहे, ठीक आहे, आणि त्याचे जे काही विजय झालेले होते वेगवेगळे, त्याच्यामुळे हा प्रसिद्ध आहे. कोणी म्हटलं भारताचा नेपोलियन असं त्याला कोणी म्हटलं हे पण आपल्याला महत्वाचं आहे. ओके, तर कोणत्या ह्याचा होता मित्रांनो, कोणत्या वंशाचा होता? तर गुप्त वंशाचा होता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. कोणत्या वंशाचा? तर गुप्त वंशाचा होता, गुप्त वंशाचा हा राजा होता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग भारताचा नेपोलियन असं कोणी म्हटलं? ठीक आहे, तुम्हाला जर विचारलं की समुद्रगुप्त याला भारताचा नेपोलियन असं कोणी म्हटलं? ठीक आहे, आपल्याला माहिती पाहिजे कोण कोणास म्हटले. ठीक आहे, कोणी म्हटले? तर कोणी म्हटले मित्रांनो? तर विन्सेंट स्मिथ याने म्हटलं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. कोणी? विन्सेंट, येस, विन्सेंट स्मिथ यांनी म्हटलं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. Yes, Vincent Smith, Vincent Smith याने नेपोलियन, भारताचा नेपोलियन असं समुद्रगुप्त याला म्हटलं. समुद्रगुप्त हा गुप्त वंशाचा राजा होता, हे लक्षात ठेवा. मराठी व्याकरणाचे पुस्तकाचे लेखक कोण आहे ज्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं? काय म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी असं कोणाला म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी आणि मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटलं जातं? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं. आणि मराठी व्याकरणाचे पहिले शास्त्रशुद्ध पुस्तक लिहिलेले आहे म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर, ओके, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हटलं जातं? तर मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जातं. व्हेरी गुड, सगळ्यांच्या या ठिकाणी उत्तर आलेले आहेत मित्रांनो, खूप जबरदस्त. Okay, very good.
प्रत्येकाने लाईक पण करून घ्या लगेच, व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आपल्या समोर आहेत. ताडोबा नॅशनल पार्क हे कशासाठी प्रसिद्ध आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ताडोबा नॅशनल पार्क तर कशासाठी प्रसिद्ध आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर कशासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो ताडोबा नॅशनल पार्क? तर हे एक टायगर रिझर्व्ह आहे. काय आहे? टायगर रिझर्व्ह आहे, म्हणजे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक सी याचं बरोबर उत्तर आहे. आता मला मिनिट, येस, तर OBS काही कारणामुळे मित्रांनो या ठिकाणी हे झालं होतं. येस, तर एकदा रिफ्रेश करा तुम्ही सुद्धा. येस, एकदा रिफ्रेश करा मित्रांनो, रिफ्रेश करा, मी पण रिफ्रेश करतोय, डोंट वरी. चला, कुठपर्यंत आलो होतं आपलं? बरं ठीक आहे, आपण तिथपासून पुढं कंटिन्यू करूया. 13पासून आपण स्टॉप झालो होतो काय कारणामुळं. ओके, काय प्रॉब्लेम नाही, माझं लक्ष तुमच्याकडे गेलं नाही मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये परत घेऊया, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, येस, परत तिथपासून पुढं कंटिन्यू करू, काय प्रॉब्लेम नाही. येस, चला बघा, हा बघा काय म्हणते या ठिकाणी महाराष्ट्रातील, हा तर मी इथं पुढं पुढं सांगत आलो, कमेंटकडे तुमच्या लक्ष द्यायला पाहिजे होतं, काय प्रॉब्लेम नाही, परत एकदा रिव्हिजन होईल. बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, ताडोबा नॅशनल पार्क कशासाठी प्रसिद्ध आहे? तर वाघांसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर कोठे आहे ते तुम्ही काय करायचं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढे बघा, स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण ही चतुसूत्री कोणी मांडली असं या ठिकाणी आपल्याला सांगितलं होतं. तर कोणी मांडली मित्रांनो? तर 1906 मध्ये काँग्रेस अधिवेशन झालं होतं, त्यावेळेस लोकमान्य टिळक यांनी मांडलेले आहे. तर पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो. मानवी शरीराचे तापमान आपल्याला विचारले किती असते. आता जर तुम्हाला इथं विचारलंय फॅरेनहाइटमध्ये, फॅरेनहाइटमध्ये म्हटलं तर 98.6 फॅरेनहाइट असतं. ओके, आणि तुम्हाला जर डिग्री सेल्सिअसमध्ये विचारलं तर 37 डिग्री सेल्सिअस असतं. तुम्ही कधी कधी गफलत करता की 98.6 डिग्री सेल्सिअस, तर तसं नाही, कारण 100 डिग्री सेल्सिअसला मित्रांनो पाणी उकळतं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग आपलं जर शरीराचं तापमान 98 डिग्री सेल्सिअस झालं तर काय होईल विचार करा. ठीक आहे, त्यामुळं डिग्री सेल्सिअसमध्ये नसतं हे लक्षात. ओके, भारतातील म्हणजे जे आपण म्हणतो 100 ताप आला, 98 ताप आला, तर ते ताप फॅरेनहाइटमध्ये आहे हे लक्षात ठेवा. डिग्री सेल्सिअस म्हणल्यावर आपण राहणार पण नाही. पुढे बघा, भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे सुरू झाला असं विचारलेलं आहे. तर तारापूर या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प सुरू झाला पालघर जिल्ह्यामध्ये. कोणाच्या मदतीने सुरू झाला असं म्हटलं तर कोणाच्या मदतीने मित्रांनो, तर अमेरिकेच्या मदतीने सुरू झाला हे लक्षात ठेवा. कधी? तर 1969 मध्ये सुरू झाला. कधी? 1969 मध्ये. ठीक आहे. पुढे बघा, सारे जहां से अच्छा हे गीत कोणी लिहिलं म्हणतंय? तर बघा मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहां से अच्छा हे गीत लिहिलं आणि त्याला जर आपण बघितलं ताराने ए हिंद या नावाने हे प्रसिद्ध आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं हे गीत. पंचायत राज व्यवस्था कितव्या घटनादुरुस्तीने संवैधानिक झाली, म्हणजे कोणत्या घटनादुरुस्तीने ही व्यवस्था स्वीकारली पंचायत राज व्यवस्था? तर ही पंचायत राज ही व्यवस्था 73व्या घटनादुरुस्ती जे की 1992 साली झाली होती, तर त्यानुसार स्वीकारली गेली. मग जे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती 74 घटनादुरुस्तीने या ठिकाणी स्वीकारण्यात आली, म्हणजे नगरपालिका वगैरे. ओके, तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. तर इथपर्यंत आपण आलो होतो. मगाशी तुम्हाला काही कारणामुळं आवाज आला नाही, कारण OBS काय झालं होतं मित्रांनो, अचानक डिस्कनेक्ट झालं होतं, माझं लक्ष गेलं नाही, पण आता व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. बघा पुढे काय म्हणते, महाराष्ट्रातील कांदा लसूण संशोधन केंद्र कोठे आहे? तर कोठे या ठिकाणी जर आपण बघितलं, येस, कांदा संशोधन केंद्र तर राजगुरुनगर पुणे या ठिकाणी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. खेड, पुणे जिल्ह्यातील खेड या ठिकाणी राष्ट्रीय कांदा व लसूण संशोधन केंद्र आहे, राजगुरुनगर पुणे या ठिकाणी. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. ओके, येस, पुढे जाऊ लगेचच. ओके, पुढे बघा, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. तो नेहमीच उशिरा येतो, तर याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. तो नेहमीच, मग ज्यावेळेस एखादी नेहमी नित्याने घडणारी क्रिया असते, सतत घडणारी क्रिया असते, म्हणजे त्यामध्ये रीत दाखवली जाते. ठीक आहे, तर तो काय असतो मित्रांनो, तर तो रीती काळ असतो. मग आता तो नेहमीच उशिरा येतो वर्तमान काळी, म्हणजे रीती वर्तमान काळ हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. रीती वर्तमान काळ म्हणजे जी एखादी क्रिया सतत घडणारी असते, ठीक आहे, एखादी क्रिया सतत घडणारी असते त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, हा नेहमी घडणारी, सतत घडणारी क्रिया, सतत घडणारी क्रिया, सतत घडणारी क्रिया, त्याला आपण काय म्हणतोय, रीती असं काळ म्हणतो. मग इथं वर्तमान काळ असल्यामुळे रीती वर्तमान काळ बरोबर आहे. राम लक्ष्मणाशी बोलतो या वाक्यातील लक्ष्मणाशी या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची. राम लक्ष्मणाशी बोलतो तर याची विभक्ती आपल्याला ओळखायची. तर कोणती विभक्ती येईल मित्रांनो, शी हा प्रत्यय लागलेला आहे, मग ने ए शी, ओके, हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत, ने ये, शी. ओके, इथं आता शी हा प्रत्यय लागलेला आहे. शी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं. ठीक आहे, तर कोणत्या विभक्तीचा आहे मित्रांनो? येस, तर हे आहे तृतीय विभक्तीचा प्रत्यय. ठीक आहे, काय आहे? तृतीय विभक्तीचा प्रत्यय. व्हेरी गुड, पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. उंटावरून शेळ्या हाकणे तर काय होतंय? येस, तर दूरवरूनच नियंत्रण ठेवणे असा याचा अर्थ होतो. काय होतो? दूरवरून नियंत्रण ठेवणे. ओके, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की आळशीपणाने लांबूनच त्या ठिकाणी एखादा गोष्ट सांगत राहणे असा याचा अर्थ होतो. हे आपण या ठिकाणी लक्षात. पुढे जाऊ लगेच. अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. अग्रज, तर अग्रज याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल मित्रांनो? अग्रजला अग्रज, तर अग्रज म्हणजे काय आहे? तर अग्रज म्हणजे या ठिकाणी आधी जन्मलेला मोठा भाऊ असं त्याला आपण म्हणतो. अग्रज, अग्रज म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? मोठा भाऊ, मोठा भाऊ त्याला, ठीक आहे, मोठा भाऊ. ओके, अगोदर जन्मलेला, अगोदर जन्मलेला, अगोदर जन्मलेला. ठीक आहे, अगोदर जन्मलेला. आणि त्याला जर अपोजिट आपल्याला विचारलं तर काय आहे? तर काय मित्रांनो? अनुज. अनुजचा अर्थ काय होतो? ओके, तर लहान भाऊ थोडक्यामध्ये. ठीक आहे, लहान भाऊ म्हणजेच नंतर जन्मले, नंतर जन्मले. आपल्याला विचारलेलं आहे अग्रज याचा विरुद्धार्थी शब्द काय? मग अग्रजचा विरुद्धार्थी शब्द काय मित्रांनो? अनुज. पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर. व्हेरी गुड, पर्याय क्रमांक बी याचं बरोबर. Choose the correct spelling. या ठिकाणी आपल्याला योग्य स्पेलिंग विचारलेले आहे. Okay, committee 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 committee. काय येणार आहे मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं? येस, तर एक लक्षात ठेवायचं, कमिटीमध्ये यम दोनदा आहे. ठीक आहे, यम काय असतं मित्रांनो? दोनदा असतं. येस, त्यानंतर जर बघितलं तर टी डबल असतं, टी सुद्धा काय असतं मित्रांनो? दोनदा असतं, आणि ई सुद्धा काय असतं मित्रांनो? दोनदा असतं. इथे जर बघितलं तर यम दोनदा आहे, टी दोनदा आहे आणि ई पण दोनदा आहे. इथं जर बघितलं तर ई एकदाच आहे, त्यामुळे हे नाही बरोबर. इथं ई दोनदा आहे, टी दोनदा आहे, पण यम एकदाच आहे, त्यामुळे हे पण नाही बरोबर. इथं यम दोनदा आहे, ई दोनदा आहे, पण टी एकदाच आहे, त्यामुळे हे पण नाही बरोबर. म्हणजे आपलं काय झालं मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 याचं बरोबर. ओके, तर कमिटी याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, हे सर्व काय होतात? दोन दोनदा येतात. एम टी ई हे काय होतात? दोन वेळा येतात. ठीक आहे, दोन वेळा, दोन वेळा हे येतात.
What is the past participle of write? तर राईट याचा आपल्याला पास्ट पार्टिसिपल सांगायचा आहे, भूतकाळी रूप या ठिकाणी सांगायचं आहे. मग राईटचे जर आपण रूप बघितले V1, V2, V3 तर काय असतं मित्रांनो? तर V1 मध्ये काय असतं? V1 म्हणजे या ठिकाणी राईट असतं. ठीक आहे, राईट. त्यानंतर जर बघितलं तर V2 मध्ये काय असतं याचं रूप? तर write, wrote. Okay, write, wrote आणि काय असतं मित्रांनो? V3 जर ह्याचं क्रियापदाचं तिसरं रूप बघितलं तर काय असतं? रिटन असतं. ठीक आहे, राईट, रोट आणि रिटर्न. मग आपल्याला विचारलेलं आहे V3, मग रिटर्न हे आपलं बरोबर उत्तर, पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. Very good. बघा, choose the correct preposition. The cat jumped dash dash the table. The cat jumped dash dash the table. आता एखादी वस्तू ज्यावेळेस हालचाल करून दुसऱ्या वस्तूच्या वर जात असते तर त्यावेळेस या ठिकाणी आपण काय करतो मित्रांनो? अपॉन हे वापरतो. म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो? ओके, हा या ठिकाणी काय आहे? टेबल आहे. आता जी कॅट आहे, ठीक आहे, जे या ठिकाणी काय असणार आहे? मांजर असणार आहे. तर ते मांजर काय करते मित्रांनो? तर उडी मारून याच्यावरती जाते. ओके, काय होते? उडी मारून याच्यावरती जाते. म्हणजेच एखादी मोशन होते तिथं, काय होते? हालचाल होते. मग जर हालचाल होत असेल तर आपण काय वापरतो? अपॉन वापरतो. जर हालचाल होत असेल त्या ठिकाणी काय आहे? हालचाल जर होत असेल तर काय करतो? अपॉन वापरतो. आणि जर स्थिर असेल आणि त्याच्या वर जाऊन बसला असेल तर आपण काय करतो? ऑन वापरतो. म्हणजे असं जर आपण म्हटलं असतं, ठीक आहे, असं जर म्हटलं असतं की मांजर त्याच्यावर बसलेलं आहे, असं स्थिर बसलेलं आहे, तर मग म्हटलं असतं की ऑन म्हटलं असतं आपण. काय म्हटलं असतं? ऑन म्हटलं असतं. म्हणजे एखादं पुस्तक आपण टेबलवर ठेवलं, ओके, तर मग ऑन वापरलं असतं. पण मांजराने काय केलंय? बसलंय का गुपचूप? नाही, खालनं वर उडी मारलेली, म्हणजे हालचाल चालू आहे. हे काय आहे इथे? काय मित्रांनो? मोशन आहे. ओके, काय आहे? मोशन आहे. हे लक्षात ठेवा, मोशन, हालचाल आहे. म्हणजे जर हालचाल होत असेल, मोशन होत असेल तर अपॉन वापरायचं. जर स्थिर गोष्ट असेल एखादी एकावरती ठेवलेली तर त्याला ऑन वापरायचं. हा इंग्रजीमधला नियम आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, आपल्याला काय केलेलं आहे मित्रांनो? तर एका त्रिकोणाचा पाया आपल्याला दिलेला आहे 10 सेंटीमीटर, सोबतच त्याची उंची आपल्याला दिलेली आहे 12 सेंटीमीटर आणि त्याचे आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ. काय काढायचं मित्रांनो? क्षेत्रफळ काढायचं. आता हे जर काढायचं असेल तर आपल्याला माहिती आहे त्रिकोणाचं जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल, ठीक आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मग त्रिकोणाचे जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय करतो मित्रांनो? ओके, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी काय सूत्र आहे ते तर आपल्याला माहितीच पाहिजे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणुले काय असतं? पाया गुणुले उंची. ठीक आहे, पाया गुणुले उंची. मग 1/2 आहे तसंच पाया दिलाय का गणितामध्ये? तर दिलाय. किती दिलाय मित्रांनो? 10 सेंटीमीटर दिलाय, म्हणून इथं 10 लिहिलं. उंची दिली का? तर दिली. किती दिली मित्रांनो? 12 दिलेली आहे. हे जर आपण सोडवलं तर काय होते? बे एक बे, बेसकी 12, म्हणजे 10 गुणुले 6. 10 गुणुले 6 म्हणजेच काय झालं? 60. आणि क्षेत्रफळाचं एकक आहे चौरस सेंटीमीटर, चौरस.
म्हणजे 60 चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. ओके, येस. आता काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मित्रांनो 120 दिलेला आहे, तर ते चुकीचं आहे. ओके, पुढे जाऊ लगेच मग पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती काय म्हणतंय, एका संख्येचे 25% म्हणजे 150 असेल तर ती संख्या कोणती? एका संख्येचे 25% म्हणजे जर 150 असेल तर ती संख्या कोणती असं आपल्याला ठिकाणी विचारलेलं आहे. मग कोणती मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं एका संख्येचे 25% म्हणजे 150 आहे तर ती संख्या कोणती? बघा, येस, एका संख्येचे समजा आपण x या संख्येचे 25% म्हणलं, x या संख्येचे 25% बरोबर किती होते मित्रांनो, 150 होते असं गणित दिलेलं आहे. जे दिलं, जे समजलं ते आपण लिहिलं. ओके, आपल्याला ती संख्या म्हणजे x काढायचा आहे. मग x बरोबर काय होईल मित्रांनो, इकडचं 150 आहे तसंच राहील, बरोबर चिन्हाच्या इकडं जे आहे 25 छेद 100 जर तिकडं गेलं तर काय होत असतं, छेदाचा अंश आणि अंशाचा छेद होत असतो, म्हणजेच काय होईल 25 छेद 100च्या ऐवजी 100 छेद 25 होईल. ठीक आहे, काय होईल 100 छेद 25 होईल. मग हे जर आपण सोडवलं तर काय होतंय, हे जर आपण सोडून घेतलं तर आता 25 ने भाग द्या, 25 एके 25, 25 चोक 100, म्हणजेच काय राहिलं मित्रांनो तर 150 गुणिले 4, 150 गुणिले 4 जर केलं तर किती होतंय 15 चोक 60 आणि हा 0 आहे तसा, म्हणजेच या ठिकाणी काय झालं 600 आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आलं. ठीक आहे, 600 या ठिकाणी काय झालं बरोबर उत्तर. व्हेरी गुड, सगळ्यांचं बरोबर आलेलं आहे. पुढे बघा, मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, अगदी सोपा प्रश्न आहे. येस, मग काय येते मित्रांनो, आणि मागची जर प्रश्नपत्रिका आपण चाळली तर याच पद्धतीने त्याच काठिण्य पातळीवरती तुम्हाला दिलेली आहे. नाहीतर तुम्ही म्हणता सर एवढी सोपी, हो मित्रांनो, कारण कट ऑफ पण खूप हाय जात असतो, लक्षात ठेवा. जेवढी प्रश्नपत्रिका सोपी तेवढी आपली जबाबदारी खूप वाढते, त्यातला एकही प्रश्न आपल्याला चुकू द्यायचा नसतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग 30 पैकी असे जर प्रश्नपत्रिका आली तर मला सांगा या ठिकाणी तुम्हाला 28 पाडायला काय प्रॉब्लेम आहे का, 27 पाडायला काय प्रॉब्लेम आहे का, ठीक आहे, हा 26 पाडायला काय प्रॉब्लेम आहे का, याच्या खाली येणं म्हणजे अवघड आहे. ठीक आहे, याच्या पुढे जाणं या ठिकाणी तुम्हाला गरजेचं आहे. मग आता काय होतंय, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, म्हणजे इथं काय येणार आहे 7चा वर्ग. मग 7चा वर्ग जर आपण बघितला तर 7चा वर्ग किती आहे 49. ठीक आहे, 7चा वर्ग किती आहे मित्रांनो, 7चा वर्ग 49.
ओके, तर अशा पद्धतीने हे तुम्हाला सोडवून आपल्या बॅचमध्ये पण मी देतोय, काय ताण घेऊ नका. ओके, आणि याच पद्धतीने आपण अगदी टू the point content मित्रांनो दिलेला आहे. लिपिकसाठी पण चालते, ड्रायव्हरसाठी पण तुम्हाला सेपरेट प्रश्नपत्रिका आहेत आणि शिपाईसाठी सुद्धा भरपूर प्रश्नपत्रिका आहेत. ओके, आणि याच पद्धतीने मित्रांनो आपण क्वालिटी कंटेंट वेळोवेळी दिल्यामुळं या पद्धतीने विद्यार्थ्यांची पाठीमागच्या भरतीमध्ये नाव आलेले आहेत. आपण बघू शकता, सर माझं नाव आलेलं आहे शिपाई भरतीमध्ये धुळे. ओके, या ठिकाणी आपण बघू शकता. आणि आपण दिलेल्या महत्त्वाच्या नोट्समधून सगळं आलं होतं, खूप उपयुक्त ठरलं, धन्यवाद सर. ज्या पद्धतीने मित्रांनो या पद्धतीने विद्यार्थ्यांनी दिलेला आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा अभिप्राय द्याल, त्यामध्ये तीळमात्र शंका वाटत नाही, हे लक्षात ठेवा. तर तुमच्या नोट्सनी भरपूर मदत झाली आणि नागपूर डिस्ट्रिक्टमधून रिटर्न क्लिअर झालं. कशाचं? लिपिक या पदाचं. ठीक आहे, लिपिक शीतल बोरकर यांचा आपण स्पष्टपणे मार्क वगैरे सुद्धा बघू शकता. तर अशा पद्धतीने हे भरपूर अभिप्राय ऑलरेडी मी टाकलेले आहे. ठीक आहे, टेलिग्रामवर पण टाकलेले आहेत. हे फक्त न्यायालय भरतीचे आहेत, बाकी आपले रिझल्ट बाकी परीक्षांमध्ये सुद्धा आहे मित्रांनो. ओके, तलाठी असेल किंवा बाकी परीक्षा, परंतु आता आपण न्यायालयाचं चाललेलं आहे तर न्यायालयाबद्दलच दाखवत आहे. तर हे आपण अजूनही ऑफर 240 मध्ये सगळं काही जवळपास 200 प्लस प्रश्नपत्रिका भेटतील तुम्हाला, नोट्स भेटतील, व्हिडिओ लेक्चर भेटतील. याच्या पलीकडे काही करायची गरज पडत नाही. कुणी राहिलं असेल तर फक्त 240 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, बॅचमध्ये ॲड केलं जाईल. काही विचारायचं असेल तर या नंबरला कॉल करा 72 48 93 0176. ठीक आहे, येस. चला मग इथं थांबूया मित्रांनो. कट ऑफ पेपरवर डिपेंड असतो. ठीक आहे प्रशांत, पेपरवर डिपेंड असतो. पेपर सोपा आला की बाकी सगळ्या या ठिकाणी काय होईल, सोपं. येस, ओके. हां, प्रश्नपत्रिका 61 मी चेक करतो, don't worry Krishna, update करून देतो तुम्हाला. ठीक आहे, 1999 मध्ये द्या सर. हा काय प्रकार आहे? वनित कोण आहे? हां, 1999 मध्ये, जसं की आपण देतोय 240 मध्ये, तर तुम्ही अजून 1999 कशाला म्हणता? ठीक आहे, आपलं क्वालिटी कंटेंट कसं आहे मित्रांनो, कमी फीमध्ये क्वालिटी कंटेंट तुम्हाला देतो, जेणेकरून असे रिझल्ट येतात सामान्यातला सामान्य. आणि जे विद्यार्थी जेवढे सामान्य तेवढीच त्यांच्याकडे धडपडण्याची जिद्द असते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, धडपडण्याची जिद्द असते. ओके, त्यामुळं त्या विद्यार्थ्यांपर्यंत क्वालिटी कंटेंट जाणं खूप गरजेचं आहे. फक्त आता तुम्ही धडपडा. ओके, तुम्ही धडपडा, बाकी मी या ठिकाणी माझं काम केलेलं आहे. Okay, bye. Yes, okay, थांबूया इथं. जाताना प्रत्येकाने एक एक लाईक करून जावा मित्रांनो.